मेडशी ग्राम संसद भवनाच्या उद्घाटनानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन, एक हजार आठशे रुग्णांनी घेतला लाभ. मेडशी या गावात नव्याने उभारलेल्या ग्राम संसद भवनाच्या उद्घाटनाचे औचित्य साधून महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात मालेगाव रिसोडचे लोकप्रिय आमदार अमित भाऊ झनक यांच्या हस्ते ग्रामसंसद भवन तसेच विद्यार्थ्यांसाठी उभारण्यात आलेल्या ज्ञानदीप अभ्यासिकेचे उद्घाटन करून झाली. त्यानंतर महाआरोग्य शिबिराला प्रारंभ झाला. या शिबिरात वाशिम जिल्ह्यातील नामवंत डॉक्टरांनी निस्वार्थ रुग्णसेवा दिली. यात doctor Swapnil Sambapure, doctor Dnyaneshwar Dhad, doctor Hake, doctor Khadse, doctor Rajguru, doctor Neha Sapkal, doctor Bedarkar आणि डॉक्टर संतोष यांचा समावेश होता. तसेच मेडशी प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी वर्ग सक्रियपणे सहभागी झाले. शिबिरात एकूण एक हजार ऐंशी रुग्णांनी विविध आजारावर उपचार घेतला. कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार अमित झनक तर अध्यक्षस्थानी सभापती गनीभाई हाजी शेख चांदभाई होते. या प्रसंगी लक्ष्मी प्रदीप तायडे, आत्माराम धंदरे, राजेश इंगोले, गणेशभाऊ उंडाळ, गजानन शिंदे, राजू गीत, कौशल्याबाई साठे, प्रिया पाठक, प्रदीप तायडे, पिंटू बहादुरे, संजय भागवत नेते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेश इंगोले आणि राजू गीत पाटील यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या यशस्वी आयोजनासाठी मेडशी गावचे युवा सरपंच शेख जमीरभाई तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी विशेष प्रयत्न केले. ग्रामविकास अधिकारी घुगे तसेच सदस्य मूलचंद चव्हाण, जगदीश राठोड, ज्ञानेश्वर मुंडे, धीरज मंत्री, अमोल तायडे, कैलास ढाले, नितीन तायडे, प्रशांत मेडशीकर, गजानन झाटे, उमेश तायडे, रमजानभाई गौरे यांनी शिबिराच्या नियोजनात मोलाचे योगदान दिले. ग्रामपंचायतीच्या कर्मचारी वर्गाच्या अथक प्रयत्नामुळे कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. मेडशी गावातील बहुसंख्य नागरिकांच्या उपस्थितीने ग्रामविकास आणि आरोग्य सेवेचा सुंदर संगम या शिबिरातून दिसून आला. मालेगाव तालुक्यातील नवनिर्मित मेडशी ग्राम संसद भवन हे सर्वांसाठी लक्षवेधी ठरली व सरपंच पदावर कार्यरत असलेल्या मेडशी गावचे युवा सरपंच शेख जमीरभाई यांचे सर्वांकडून कौतुक करण्यात आले.